अलीकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं शेतकरी त्याची जमीन त्याची फिकं यांचं अतुनाच नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडे पसंतदा इतिहास शेतकऱ्या नांदेड परभणी धाराशिंग जालना वीड सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं ऊस पडला काही ठिकाणी वाहून काही ठिकाणी जमिनीची माती गेली त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे किती नुकसान झालंय याचा आढावा घ्यायची गरज होती ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं सुरू पाहिल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठकीचं बोलून दिली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेले आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे हा सुद्धा आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचे राहावं त्यांना मदत करायच्याऐवजी सगळ्या ऊस उस उत्पादनाकडून mm. एक उशी रक्कम मुख्यमंत्री mm. निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला ज्या उस वेळेला ऊस उत्पादकाला मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीने वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे ते आम्ही त्यांच्या काना बनू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आम्ही विनंती त्यांना करू आणि उद्याच्या बारा तारखेच्या विधीमध्ये काय काय करता येईल कसं मदत करता येईल त्यासंबंधीचं धोरण हे निर्णय घेतलेला आहे त्याला काही शेतकरी नेत्यांचा देखील विरोध होताना दिसतो त्यांचं म्हणणं की शेतकऱ्यांकडूनच हे पैसे घेतले जाणार आहेत आणि मुख्यमंत्री निधीला पुन्हा त्यांना दिले जातात साधारण आज शेतकऱ्यांना घ्यायचं का आहे आणि त्यावेळेस योग्य मदत मिळायची लगेच आता केंद्रातले गृहमंत्री आले तिथे पण कशाला ते आज शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत तुम्ही मुख्यमंत्री असताना अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली होती एक हजार सातशे कोटी केंद्राकडून आणले होते साहेब अजून सुद्धा केंद्राने कुठलीही राज्याला मदत केलेली नाही काय आव्हान कराल थेट केंद्राला तुम्ही डबल टेबल इंजिन काय कर फायनल प्रस्ताव आम्हाला दिलेला नाही त्यामुळे मला त्याच्या भाष्य करणं योग्य माझा आग्रह राहील की राज्य सरकारने अगदी आज उद्या दोन दिवसात तो प्रस्ताव द्यावा मुख्यमंत्र्यांनी संबंधितांशी बोलावं आणि केंद्राचा मदत ही व्यवहार लवकर करून त्याचं वाटत तुम्हाला ही परिस्थिती बघून असं वाटतं का ओला दुष्काळ जाहीर करण्याची गरज आहे कारण तुम्ही देखील मुख्यमंत्री जेव्हा होता तात्काळ सगळी यंत्रणा मात्र आता कुठली हालचाली तशी होताना दिसत नाही तातडीने निर्णय घेऊन जबाबदारी चाचल्या पाहिजेत ही स्थिती नाही काही ठराव जिल्ह्यात अशी संकटाची स्थिती येते त्या त्या ठराव जिल्ह्यात लक्ष केंद्रित करणं हे सरकार अशक्य होतं आज त्या ठराविक जिल्ह्यात अधिकारी कर्मचारी यांची संख्या कमी असेल तर इतर जिल्ह्याचे एका ठराविक काळासाठी देहू देशात अधिकारी कर्मचारी त्या फार जिल्ह्यात देहूच करावे आणि सर्व रेकॉर्ड करून मदत सुरू करावी आणि आजच्या इथच्या शेतकऱ्याला बाहेर कळला दादांनी भेट घेतली होती काही दिवसांपूर्वी आपली हाजी दादांनी काय विषय होता हे वाळेगाव कारखाना त्याचे काही इश्यूज होते शिचं एक शिक्षणचं असतं त्याच इश्यूज हे आहे ते हा देखिक इश्यूज असतात सी सी एस एस यू एस आमदारच बापू पटारे त्यांना रात्री मारहाण झालेली आहे आपल्या पक्षाचे आहेत वडगाव तर केंद्रातल्या मंत्र्यांनी इकडे पाहणी करणं अपेक्षित सगळं पूरग्रस्त भागाची पण ते न करता इकडे दौरे काढून उद्घाटन वगैरे सुरू आहेत मदत तर बाजूलाच ठीक आहे